एक पण बैलाचं नाव नाही माहिती आणि पुसेगावच्या शर्यती बघा.
मस्त.
मी आज इंग्लिश गाणं मारणार सगळ्या.
एक तरी गाणी बोलून दाखव इंग्लिश एक तरी.
Why this Kolaveri.
काय आहे?
तो कसा होता?
कसा होता?
धंग टाक टाक धंग टाक. ते काय माहिती आहे?
नाही माहिती मला.
तुला पण नाही माहिती? अरे मला पण नाही माहिती.
या ग्रुप मध्ये ना सर्वसामान्यातील पोरं, पण मी न्यावाला ना
जिगरला घाव.
नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग होणार आहे तो म्हणजे आज आहे मोरया बीट्सला डिसेंबर महिन्यातला शेवटचा हळदीचा कॉल, तो सुद्धा आहे शिरवली गावात, शिरवली नाक्यावर. सो आता मी जातोय तिकडे. आता वाजले ते म्हणजे साडेआठ वाजलेले आहेत रात्रीचे आणि आता डायरेक्ट जाऊन जेवायला बसणार आणि त्याच्यानंतर सेटअप जोडताना तुम्हाला व्हिडिओ दाखवणार. सो कंटिन्यू राहिला आपल्या व्लॉगमध्ये. चला
तर आता वाजलेले आहेत नऊ आणि आता आम्ही सर्व इन्स्ट्रुमेंट घेऊन चाललोय मांडवात. हे बघा,
एक एक पण बैलाचं नाव नाही माहिती आणि पुसेगावच्या शर्यती बघा.
मस्त. त्या चला आता इन्स्ट्रुमेंट काढून घेतोय आम्ही इकडं
तुला आम्ही व्हिडिओ कॉल वर विचारू कुठला गेला. सौर्य पैशांची जंगी उडवू.
आणि अतुल इकडे सामान काढून देतोय आम्हाला. अतुल ओके आहेस ना?
ओके.
झोप झाले ना? हा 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 या चल मग.
हो ओके मध्ये.
जास्त लोड ना घ्यावाचा.
एकदा एकदाच लोड आणायचा, जास्त लोड नाही घ्यायचा, एकदाच लोड आणायचा. संपला ना? हाय काय मालक. आणि आज कीबोर्ड प्रभात वाजवणार आहे. शंभर टक्के नाही बघतो तुझ्या हाताने देत. झाला संपला ना?
चला आहे.
आणि दुसरा कीबोर्ड वाला आज. ए थांब भाई थांब, कुठली गाणी मारशील?
काय मारणार मी आज इंग्लिश गाणं मारणार सगळ्या.
कुठली? एक तरी गाणी बोलून दाखव इंग्लिश एक तरी.
Why this Kolaveri Kolaveri Kola.
तो इंग्लिश आहे?
मग काय यायला इंग्लिश सगळं English.
हो काय इंग्लिश आहे? इंग्लिश गाणी वाजवणार आहात. चला आता आपण जाऊया मांडवात सेटअप जोडताना.
I don't know, I am वाजविंग.
हा चलो. काम काम चोराईस रे
ए बाबा, दोन दोन बेस आणला व्हिडिओ मध्ये आहे.
हा.
कांचर काय बोलतेस?
पप्पा कुठे गेले?
आणि जोडाजोड चालू केले. आणि राणा आलाय. राणा पप्पा कुठे गेलं?
पप्पा कुठे गेले?
नाईटला बोल.
पप्पा इथंच नाईट मारत असते.
नाईट नाईट. आणि इकडे आता स्टँड जोडाजोड. तू पण जोडतोस?
जोडाजोड. आणि इकडे करणे जोडाजोड. आणि देव्या चाललाय आपला पुसेगावला.
एक बैलाचं नाव नाही माहिती आणि पुसेगावच्या शर्यती बघायला.
मस्त.
तू आई एवढा लक्षात ठेव. बघ अजून विचार
तुला राहा कुठं रावाचं
त्या बाब्या कुठं सांगतो आपला विषय.
घ्या रे बाबा, घ्या लवकर घ्या.
मालक बोललाय आब्याला बाहेर लाव, विषय संपला.
मी आब्याच्या साईडला राहतो.
ना आब्याच्या साईडला जा. हे आब्या
आब्या तुझ्या साईडला येऊ ना मी?
बिंदास, फक्त मला दिसता राहा, माग नको राहू.
दिसता रा काय? मी काय हे आहे इनविजिबल नाही दिसणार.
या दोघांपैकी एक तरी तुला गाणं सांगत
मग तू सांगतोस सांगतो मग. तू कसा पब्लिक खेळवतस ना.
सांगत
नाही तो कसा पब्लिक खेळवतो ना का आब्या?
सांग. अजून एवढं झालं किती किती पाच वर्ष झालं, पाच वर्ष दोघाही तुला तीन धर, दोघाही सांगितलं तरी सांग.
हा बरोबर सांग. लॉग मध्ये पण दिसलाय तू सांगतोस गाणी. पाच नाही मला तीनच. नाही नाही
आम्हाला माहिती असतं र कुठं म्हणजे कधी लोक.
हा कुठं काय मारायचा बरोबर आहे. नीरजला पण नाव एवढे वर्ष अनुभव. तिकडं मी अतुलच्या, अतुल बोला, अतुलच्या साईडला आहे.
कुठं चालतो
नीरज कुठं पण चालतं, नीरज मधींशी पण चालतं. एकटा एक्का आहे तो, एक्का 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 एक्काईच ना.
चारी खांदी
माझा सामान आणून देतोस ना कीबोर्ड मध्ये आणून दे. आणि सेटअप जोडून झालेला आहे सगळा, ऑल ओके.
नाही अजून नाही, थोडस ऍडजस्टमेंट चालू आहे.
बाबा तुझा काम काय आहे इथं? तुला वाजवायला नाही देणार.
तू नक्की वाजवशील काय? काय हो पण
सेटअप रेडी आणि आता वाजवायची सुरुवात थोड्याच वेळात. माझे अजून कीबोर्डच नाही लावले आहेत.
वाजवता यंदा. ए बोनी, ए बोनी, यंदा हाय का तुझा?
ओय नाचालाच हा. हाय हाय
तुझा तुझा माझा
हे थांब मी जोडून घेतो.
बोर्ड इकडे घेऊ काय अजून?
मोठ्याचा झाल्याशिवाय बारका करत नाही, समजला? म्हणजे मोठा तू आहेस, तुझे नंतर मी, बरोबर ना दादा? बघ त्यांनी पण मान आलो
तुला कुठला तो बघ हो.
चला. आणि सेटअप रेडी. पांड्या पांड्या ए काय आहे?
पांड्याचा दोन महिने लग्न हाव करतय.
हा हो, दोन महिन्यात लग्न आहे. किती? एकोणपन्नास दिवस,
अरे दोन महिने नाही, पण ते गावात लग्न होते बघ,
अठ्ठेचाळीस
अठ्ठेचाळीस.
सगळे याच्यात बसला.
अठ्ठेचाळीस.
मोजताय हो, मोजताय किती महिने.
माझ्या एक संकेत दिवस किती बाकी? दिवस बाकी किती? मला माझ्यापेक्षा याला माहिती.
आता त्याचा पण करायचा नाही म्हणून तो
गाणी कुठला गाणी? हमारे
अभी अभी बाकी है महीने ना हफ्ते चार ना.
अरे काय बोनी येडा आहे.
पावणे दहाला चालू केला, साडे अकराला पहिला वाजा समाप्त आमचा.
गेलेली आहे.
पोरं जाम दमलीच वाजून वाजून आता.
अरे काय तू
ए बुनी बुनी आब्याला नको.
काय वाट लावली सगळी.
आब्या आब्या गायब झाला.
ए, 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 चिन्या चिन्या ए तो कसा होता?
कसा होता?
धंग टक टक धंग टक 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 टक.
मचा गेला हो.
तो आब्या बोलवतोय, तो आब्या बोलवतोय. ए आब्या इकडे ये आब्या, ए आब्या,
आब्या घाबरला तुम्हाला, आब्या घाबरलाय तुम्हाला. देव्या पुसेगावला चाललास?
काय चालू पुसेगाव एक कुठा आता काय नाही बोल.
ए देव्या देव्या कुठे चालला?
पुसेगावचे एक बैलान
काय बघ, माझा काय माहिती आहे बघ, पुसेगाव मला बैलाचा एक पण नाव मला माहिती नाही, पण मी पुसेगावला
नाही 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 थांब थांब. कुठले कुठल्या बैलासाठी चालला?
नाही, पुसेगावची एक बैलान मग
कुठल्या बैलासाठी चालला?
वाजवताना तिथं बाजूला ठेवायचा यार.
माझं स्वप्न आहे घोडा घ्यावाचा, पण बैल बघायला चाललोय.
हा पण तिथं घोडं नाही भेटणार तुला,
माझं स्वप्न
भेटीन
शर्यतीच बघायला भेटतील त्याला, बैल पण नाही भेटणार.
बाबा नंतर नको.
शर्यतीत मला बैल तर कुठले समजणार पण नाही, कुठली शर्यत चालू आहे. मी फक्त हा मस्त, ते मला माहितीच नाही कोण, फक्त मी मस्त
मथुर मथुर सोन्या बकासूर समजेल ना कोण? संपला विषयच खालास. या काय चाललाय आता?
तू काय चाललाय माहिती आहे?
पंधरा मिनिटं रे. हा नाही माहिती मला.
ते काय माहिती आहे तुला? पण नाही माहिती? अरे मला पण नाही माहिती.
मांडव
भांड्या कसला वाजत होता, भांड्याचे व्हिडिओ कसले आले डुम डुम डुम.
ए थांब इथं, थांब थांब थांब. नाही नाही इथं अठ्ठेचाळीस दिवस बाकी, त्यामुळे दुसऱ्यांचं लग्न होताना बघितलं ना की त्याला जरा जास्त जोश येत.
त्या त्याने त्याने दोन स्टेजचा अंदाज घेतला पण
ए आणि त्या आयुष्याचा काय मॅटर आहे?
आयुष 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 काय आयडी वगैरे शोधून काढलास?
आयुष काय मॅटर आहे?
कोणाचं रे?
नाही मग मगाशी काय चाललेलं तुझं?
हे कोण कोणाचा आयडी शोधला?
नाही, मी हे बघत होतो, स्टोरी बघत होतो इन्स्टा.
हे लग्नाचा साठा
लग्नाला साठवतस
कोणी लग्नाचा साठा आहे, लग्नाचा साठा आहे,
का आता? का बोलत मगाशी?
अरे यांच्या घरी गेलेलो मी, फ्रीज मध्ये दरवाजा
हा.
लग्नाचा साठा करून घेत आहे.
उघडला तर थंड्याच्या बाटल्या, तरीच बोलू थंडा कुठला येतो, हे बघ तीन तीन घेतात.
किशन भरून घ्यायचा आणि फ्रीज मध्ये ठेवतो. काय याच्यावर उभा राहतस? थांब त्याला वाजवाच देते. घे उठ राहूबा चल राहूबा धर जमल ना? जा. या चला.
आणि एक वाजता पॅकअप झालेला आमचा, परफेक्ट एक वाजता. अतुल घे, झाला पॅकअप. कसला विचार करतोस? विचारात कसले आहेस? विचार घालवलास त्याचा. चला आता पॅकअप करून घेतोय. आणि अतुलचा आज लवकर पॅकअप झालाय, शेवटी असायचा पण लवकर झाला आज.
मदतीला गडी होते.
कोण गाडी होती मध्ये ते? करण. आज संकेत राहिलाय.
काय बोलतो?
काय नाही बोलत, काय नाही.
बायका बरा, बायका बरा ठीक आहे ना?
बन बन बन
आयटम वहिनी काकी
काय नाही.
आता सगळा बरोबर आहे.
जांभूळ पडला हे कधी असतं?
काय काय पाहिजे
पालखी झालकडला पालखी कधी असतं?
गणपती
आपला? दोन फेब्रुवारीला आहे.
मी पण येणार आहे,
एक
तुला बरोबर माहिती असेल कधी आहे तो.
अरे गणेश जयंती आहे ते.
मी पण येणार आहे.
मी नाही येणार पण मी नाही.
तू घाबरतो?
कॅन्सल.
घाबरायचा प्रश्नच नाही काम.
चला पॅकअप मी पण भरून घेते. आणि देव्या चाललाय पुसेगावला. देव्या पुसेगाव हा.
बॅग उद्याला बॅग घेतली कपड्यांना.
काढू नको अजिबात, भरून ठेव तशीच.
आता वाजले ते म्हणजे सव्वा एक आणि इकडे अतुल सर्व सामान लावतोय टेम्पोत.
हो, अतुलच लावतो, दुसरा कोणच नाही लावत.
हो, अतुलच तेवढा कामाचा. आणि आयुष इकडे काय देखरेख करतोय?
काय नाही, देखरेख नाही रे, मी बघतोय बॅनर कसा लावलाय.
सावकाश जा.
उद्या कराडवरून
आता जाम वाजवला, दहा मिनिटं ब्रेक. पावणे दहाला चालू केला, एक वाजता परफेक्ट बंद केला मी. अतुल खपला आज.
मेलो.
दमलास?
परतीच्या प्रवासात आज बघू शकताय सर्वजण दमलेले आहेत.
दमलीत पोरं वाजून वाजून.
थक गया मैं तो.
म्हणजे बघ, फक्त पाच मिनिटं इथे आलोय बघ, कामधंदा काय लावलंय मला.
बेबी फॉग.
बरोबर आहे,
म्हणजे काय
ग्रुप मध्ये आहेस ना तू?
येवाचाच नाही ना, येवाचाच नाही.
तू ग्रुप मध्ये आहेस, बरोबर आहे ना?
सहयोग येवाचाच नाही, मग मग यायचंच नाही.
यायचं ना तुम्ही. तू सुटलास ना कामावर ना, तू घरी जायचं.
देव्या बघ उद्या पोस पुसेगावला चाललाय.
अरे तो सांगितलं हे उद्या
त्या नीरजला विचार, त्यांनी सात पिशव्या कसल्या खोलल्या, सात पिशव्या खोलल्या नीरजनी.
हा कोणी का होता?
आज सहा पिशव्या पॅकिंग खोलल्या, त्यानंतर काय भेटला?
अं? आयो आयोचा खजाना होता, आयोचा खजाना
आयो कसली नाचत होती हो, पण एक नंबर.
भारी ना आयो
हे लाव लाव.
कुठं आहे?
आणि आता एवढ्या इन्स्ट्रुमेंट आणलेले आहेत, बाकीचे आतमध्ये लावलेले आहेत.
तारा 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 ला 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 ला.
बॅकग्राऊंड मध्ये कडक आहे हो पण.
सही आहे, तुझं चार्जर फेकतोय.
सगळा सामान नाही तर पेटी कोण नाही ना, लास्ट बंद ठेवलं ना तिला.
या या ग्रुप मध्ये ना सर्व सामान नेतील पोरं, पण मी न्यावाला ना मला
जिगर घाबरतान घाबरतान. बादशाह आहेस हो तू, बादशाह आहेस.
हो ना, त्यांना मागचं दोन लॉक दाखव, खांद्यावर पेट्या कशा दिल्या त्या.
ए ए कोण बोलते? खांद्यावर पेट्या नेले नीरजनी मागच्या लॉग मध्ये.
काय?
नीरजनी खांद्यावर पेटी नेले.
नीरज, हो नीरज बादशाह आहे.
नीरज तो बघ बादशाह चाललास कुठं नीरज? हा.
नाही काय नाही राहिलं, ये ये ये.
तर आता वाजलेले आहेत दीड रात्रीचे आणि घरी आलोय. फुल दमलो आज, काय समजत नाही, डोका वगैरे दुखतोय माझा जाम. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आपला व्लॉग तसा खूप लेट आला असेल. सो चला भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.